अ, साहेब, आज परभणीमध्ये उमेदवारांच्या प्रचारासाठी फिरत आहात, कसा प्रतिसाद भेटत आहे? काँग्रेसची आणि तुमची युती आहे.
काँग्रेस आणि रासपाची आणि सी पी एमची युती आहे आमची. या माध्यमातून आज सकाळपासून मी धारासूर, सांगवी, खळी, रुमणा ही गावं केली आणि सभा माझी महातपुरीला झाली. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. काँग्रेसवाल्या संभव बहुतांशी काँग्रेसमुळं देखील आम्हाला चांगली संधी मिळायला लागलेली आहे. काँग्रेसचंही मी अभिनंदन करतो. अभिजित देशमुख साहेब इथं आहेत, राहुल गांधींचं अभिनंदन करतो, हर्षवर्धन सपकाळांचं करतो. पण काँग्रेसचा जो बेस आहे दलित आणि मुसलमान, मला मेजॉरिटी मुस्लिम समाज येऊन कानात सांगायला लागले, साहेब तुम्ही जरा वेळ द्यायला पाहिजे म्हटले, आम्ही शिटाच काढतो. म्हणजे अतिशय मला रिस्पॉन्स चांगला आला. आणि भारतीय जनता पार्टी ज्या ओबीसीच्या जेव्हा उड्या मारत होतं त्यातली ओबीसी बऱ्यापैकी बाहेर काढण्यास सक्सेस झालो आहे असं मला महाराष्ट्रात फिरताना मला अनुभव आला. आणि हे सत्ता परभणी माझं होम ग्राउंड आहे. मी सोळा दिवसात येऊन पाच लाख पंधरा हजार मतदान घेतलं. ह्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं. मी तसं काही ह्यांना काय करू शकलो नव्हतो, पण सोळा दिवसात त्यांनी माझ्यावर प्रेम केलं. त्यामुळं मला अपेक्षा आहे की परभणीची जनता काँग्रेसला आणि रासपाला विजयी करेल जिल्हा परिषदला आणि आमच्या ताब्यात जिल्हा परिषद येईल.
रासपचे आणि काँग्रेसचे एकूण किती उमेदवार आहेत आणि त्याच्यातले किती विजयी होतील अशी खात्री वाटते?
आम्ही काँग्रेस रासपानं सर्वच जागा उभा केली तिथे. आता एखाद्या ठिकाणी विड्रॉ झाला असेल, एखाद्या ठिकाणी काढला असेल ते मला माहीत नाही. पण काँग्रेस आणि बहुतांशी ठिकाणी रासपानं जागा, आम्ही जिंतूरला बी माझी सभा आहे आता, जिंतूरला मी चाललो आहे, पाथरीला बी उभा केलेत विशेष. पण कॉ पाथरीमध्ये आम्हाला मैत्रीपूर्ण लढत चालली आहे. काँग्रेसनं आमच्या विरोधात बी दिलेत विशेष म्हणजे, परंतु पाथरी बी आहेत. आणि गंगाखेडमध्ये रासपाची आणि काँग्रेसची ॲथेंटिक युती आहे.
तुमच्या रासपच्या एबी फॉर्मवर निवडून आलेले आमदार, त्यांनी नगरपालिका यश- यशवंत सेनेकडून लढवली आणि आता थेट ते भाजपाच्याच कडे गेलेले आहेत, कसं पाहता?
आता भाजप हा फार मोठा पक्ष आहे, जगातला मोठा आहे, जगाच्या बाहेर बी असेल त्यांचा पक्ष. त्यांनी काय केलं, उद्धव साहेबाचा पक्ष फोडला, पवार साहेबाचाही पक्ष फोडला, माझे बी चार आमदार फोडले, म्हणून आम्ही डायव्हर्स घेतलाय त्यांचा. आता आता पुढच्या बारीत ते नसतील ह्या विधानसभेत, लोकांना विनंती करण्यासाठी आणि आशीर्वाद मागण्यासाठीच मी फिरतोय. आता
तुमच्या महातपुरीच्या उमेदवारावर खूप दबाव होता, फॉर्म विड्रॉ.
माझ्या सर्वच उमेदवारावर दबाव होता. एक एक कोट रुपये मागत होते, एक कोट रुपये घेऊन आले होते महातपुरीच्या. पण मी माझ्याशी उमेदवार बोललो, उमेदवाराला म्हणलं गंगाखेड मतदारसंघाची जी आबरू चालली ती वाचवा. काय झालं की प्रत्येकजण म्हणते इथं पैशावर मतं विकत घेते ती, म्हणून स्वाभिमानासाठी उभा राहिलोय आम्ही. आता गंगाखेडला जनतेला माझी नम्र विनंती आहे, गंगाखेडनं माझ्यावर प्रेम केलं. काल लोकसभेला मी सात हजाराचं लीड आहे, म्हणजे इथला खासदार मीच आहे तसा गंगाखेड विधानसभेपुरता देखील. विधान लो दोनदा लोकसभा विधानसभा तुम्ही दिल्या, जिल्हा परिषद दिल्या. इथं राठोड माझा माजी जिल्हा परिषद सदस्य ह्याच गावातला होता, आता आला इथला बनवतचा, त्यांनी देखील दिले. तुम्ही प्रेम केलंय मला, परंतु आता पक्ष सोडून गेल्यानंतर आता काय करायचं? पवार साहेबांना देखील तसं झालं ना, बरेच आमदार गेले. तसं आता आमचा बी गेला, माझे चार आमदार गेले फोडून नेले. राहुल कुल माझाच आमदार होता, बाबासाहेब पाटील आता मंत्री आहेत, ते माझेच आमदार होता, गुट्टे साहेब होते आमचे, आता गेले सोडून, त्याच्याबद्दल नाही मी विचार बी करत नाही. नेता आणि कार्यकर्त्याला फरक आहे, जो सोडून जातो ते पुन्हा येत नाही, डबल येत नाही. बाबा पाटलाला विचारा, परत ते आले नाहीत निवडून. मी माझं तिकीट नव्हतं ना, लगेच दुसऱ्या पाटलाला मी हे केलं, आपले माझी विनायकराव पाटील निवडून आले. त्यामुळे पुढच्या वारीनं गंगाखेडमध्ये तुम्ही या सीटा निवडून द्या, महिन्याला पट्ट्या गंगाखेडला येतो बा, काळजी करू नका. रोज एका तांड्यावर मुक्काम असेल माझा, मी काय फाईव्ह स्टारला राहत नाही.
बाळा बाळासाहेब दोडतले हे तुमचेच कार्यकर्ते होते, रत्नाकर गुट्टे हे तुमचेच होते आणि हे दोघेही तुमच्या विरोधातच दंड थोपटून आता रिंगणात फिरतायत.
एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, नेता आणि कार्यकर्त्यातला फरक असतो.
कसं पाहताय याच्याकडे?
त्यांना कुणाच्या तरी दारात तिकीट मागायला जावं लागतंय, मी तिकीट देणारा माणूस आहे.
क्या बात.
हा, त्यांना कुणाच्या तरी दारात जावं लागतंय तिकीट मागाय, तिकीट द्या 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 म्हणून. Mahadev is not dema demander, I am a commander, I am not demander, we are a leader.
क्या बात.
मी असू द्या, राहुल गांधी तिकीट द्यायला आमचे आम्हाला तिकीट मागायला जावं लागत नाही, आम्हाला खासदार करावं, मीच तिकीट वाटतोय ना. हा फरक असतो नेत्याचा.
पालकमंत्र्यांनी आमदाराच्या घरी जाऊन बेबी फॉर्म देणं याच्याकडे कसं पाहता?
हा, एक लक्षात ठेवा, पालकमंत्री बी या व्यवस्थेच्या गुलाम आहेत, त्या काही मालक नाही त्या, समजलं का? त्यांच्या पक्षाचा मालक खरा कोण आहे? अमित शहा, मोदी आणि देवेंद्र फडणवीस आणि गडकरी साहेब आहेत. बाकी कोण मालक नाहीत, बाकी कोण मालक नाहीत. आणि मी मला माहित आहे की माझी झोपडी असू द्या, पण त्याचा मालक पट्ट्या आहे, महादेव जानकर आहे. राहुल गांधीची झोपडी आहे, त्या राहुल गांधीच्या झोपडीचा मालक आहे. आम्ही मालक बोलतोय. मग कार्यकर्त्याची चर्चा करण्यात काय अर्थ नाही, त्यांना वाईट म्हणण्यात काय अर्थ नाही, फुटून जाणार ना. उद्या आम्ही लीडर बनवण्याची फॅक्टरी असते माझी. माझे बहुतांशी कार्यकर्ते बी जे पीत गेले, बी जे पीत फुलले गेले. मी त्या बी जे पीलाही दोष देत नाही, हे कार्यकर्ते बी आमचे थोडी चुकीचे असतील ना, म्हणून गेले तिकडे.
नरेंद्र मोदींनी लोकसभेमध्ये तुम्हाला छोटा भाई म्हणून संबोधलं होतं.
बर
छोट्या भावाचं आणि मोठ्या भावाचं नेमकं काय झालं?
नाही, काय असतंय, भावाचं नातं असू द्या, पंकजताई माझी बहीणच आहे ना आता, भावाचं नातं वेगळं आहे पण पक्षाचं नातं वेगळं आहे ना. ताई आता कुठं आहे? काल सांगलीला माझी सभा होती आणि ताईची माझ्या विरोधात सभा होती. तिथे पत्रकारांनी विचारलं भाऊ, ती म्हणली भाव आहे ते तुझ्या पक्षाचा मालक आहे, मी एका पक्षाची कार्यकर्ते आहे.
बरं, असंही कळतंय अजित पवारांसोबत तुम्ही जाणार होतात, मात्र झोपल्यामुळं तुम्ही गेल जाऊ शकला नाहीत.
अजित पवारांचं माझं अलीकडं नातं फार जवळचं जमलं होतं. मी काँग्रेस, पवारसाहेब, अजितदादा आम्ही साऱ्यांना एकत्र करून उद्याच्या विधानसभेला आम्हाला हे सरकार घालवायचं आहे बी जे पीचं, भारतीय जनता पार्टीचं, जे शेतकऱ्याच्या हिताचं नाही, जाती जातीत भांडणं लावतंय, दलिताबद्दल मुसलमानाबद्दल त्यांच्या मनात द्वेष होतोय, हे कुठंतरी मिटलं पाहिजे. सत्ता येईल जाईल तो भाग वेगळा आहे, पण माणसात माणूस तोडला तोडायची भूमिका होऊ नये, जोडायची भूमिका केली पाहिजे. म्हणूनसाठी आमचा प्रयत्न चालला होता. सातारा सांगलीला माझी काँग्रेस आणि अजितदादा आणि शरद पवारची युती आहे झेडपीमध्ये. बीड परभणी जिल्ह्यात देखील गंगाखेडलामध्ये रासपाची आणि काँग्रेसची कम्युनिस्ट पार्टीची युती आहे आमची. इथं आता इथं दोन राष्ट्रवादी काय झाले, कोण चालवते तीच पत्ता नाही, त्यामुळे ते आले नाहीत आमच्यावर. बाकीच्या जिल्ह्यातल्या साताराच्या सांगलीच्या राष्ट्रवादी दोन्ही आम्ही एकत्र बसवली, काँग्रेस बसवली आणि रासपाचं ती मी मीच मेहनत घेतली होती, ती झाली एक तिथं आली. पण इथं आता काय झालं, मला वेळ कमी मिळाला, तिथं आलं नाही, तरी पण शेवटी शेवटी काँग्रेसवाल्यांचं आमचं इथं चांगलं जमलं आहे आता विशेष म्हणजे.